नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण एक फारच महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. स्वामींना कोणताही प्रश्न कसा विचारावा? आपण अनेकदा अडचणीत असतो, काही निर्णय घ्यायचा असतो, त्यावेळेस आपल्या लक्षात येत नाही की कोणता निर्णय घ्यावा. लग्न, नोकरी, व्यवसाय, वास्तू, देवदर्शन किंवा कुठल्याही संकटावर उपाय. प्रश्न कसा असतो? आपण स्वामींना तो प्रश्न योग्य पद्धतीने विचारतो का? स्वामींची परवानगी कशी घ्यायची? प्रश्न विचारल्यावर त्यांचं उत्तर कसं समजायचं? हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत साक्षात अनुभवाच्या माध्यमातून. भाग एक, स्वामींना प्रश्न विचारण्याची गरज का? स्वामी समर्थ हे फक्त गुरु नाहीत, ते सर्वज्ञ आहेत. आपल्या मनातल्या प्रत्येक विचार त्यांना आधीच माहीत असतो. पण भक्त जर श्रद्धा आणि नम्रतेने स्वामींना प्रश्न विचारला तर स्वामी निश्चितच उत्तर देतात. भक्तांनो, तुम्ही लक्षात घ्या, कोणताही निर्णय आपण घेतो तेव्हा आपलं मन द्विधा असतं. पण जर तुम्ही मन एकाग्र करून स्वामींना विचारलं तर उत्तर नक्की मिळतं, स्वप्नातून, शब्दातून किंवा एखाद्या सूचनेतून. स्वामींना प्रश्न विचारण्याची योग्य पद्धत. सर्वप्रथम मन शुद्ध ठेवा. स्वामींना प्रश्न विचारताना मनात द्वेष, गर्व किंवा फसवणूक असू नये. स्वच्छ मन आणि पवित्र भावना असणं फार गरजेचं आहे. शुद्ध स्नान व स्वच्छ वस्त्र. प्रश्न विचारण्याआधी स्नान करून पांढरे किंवा भगवे कपडे घाला. स्वामींच्या फोटोपुढे किंवा मूर्तीपुढे दिवा लावा. स्वामींचा फोटो समोर ठेवा. सर्वात आधी ओम स्वामी समर्थाय नमः हा जप एकशे आठ वेळा करा. मनात प्रश्न तयार ठेवा, संक्षिप्त आणि स्पष्ट. उदाहरणार्थ, स्वामी ही नोकरी करावी का, किंवा या मुलीशी लग्न करावं का, किंवा आपल्या मनात जो कोणता प्रश्न असेल तो मनात तयार ठेवा. जपमाळ हातात घेऊन प्रश्न मनात ठेवा आणि स्वामींच्या नावाचा जप करा. मनात प्रश्न ठेवून ओम स्वामी समर्थाय नमः किंवा जय जय स्वामी समर्थ एकशे आठ वेळा म्हणा. आता आपल्याला पांढऱ्या रंगाच्या दोन चिठ्ठ्या घ्यायच्या आहेत, समप्रमाणात कट केलेल्या, एकसारख्या, व या चिठ्ठ्यांवर एका चिठ्ठीमध्ये आपल्याला हो व एका चिठ्ठीमध्ये नाही असे लिहायचे आहे. म्हणजे एका चिठ्ठीमध्ये सकारात्मक आपण हे काम करावे व दुसऱ्या चिठ्ठीमध्ये नकारात्मक म्हणजे हे काम मी करू नये असे लिहावे. आता स्वामी महाराजांना मुजरा करून या दोन्ही चिठ्ठ्या एकत्रित करून स्वामी महाराजांच्या चरणावर ठेवायच्या आहेत किंवा स्वामी महाराजांच्या पादुका असतील तर त्यावर ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला परत स्वामी महाराजांचा अकरा वेळा जप करून आपल्या घरामध्ये कोणी लहान मुले असतील त्यांना यातील एक चिठ्ठी उचलायला सांगावी.
जर लहान मुले घरात नसतील तर घरातील दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीने चिठ्ठी उचलली तर चालते व जर कोणीच नसेल तर आपणच डोळे बंद करून स्वामींचे नामस्मरण करून त्यातील एक चिठ्ठी उचलून घ्यावी व ती चिठ्ठी उघडून वाचावी. चिठ्ठीमध्ये हो असेल तर चांगलेच, पण जर नाही म्हणून लिहिले असेल तरी पण स्वामी महाराजांना माहीत असतं की आपण हे काम केले तर आपल्याला पुढे नुकसान होणार आहे, त्यामुळे स्वामी महाराज ते काम करू देत नाहीत. स्वामींवर विश्वास ठेवून कौल जो आलेला आहे तो स्वामींवर विश्वास ठेवून ते काम करावे. हो आले असेल तर करावे आणि नाही आले असेल तर शक्यतो ते काम टाळावे. कालांतराने स्वामीच आपल्याला दाखवून देतील की ही गोष्ट आपल्यासाठी योग्य नव्हती. चिठ्ठ्या टाकण्याचा उल्लेख स्वामी चरित्र सारामृतामध्ये बाराव्या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. उत्तर येण्याचे सात अदृश्य संकेत. स्वप्नात स्वामी येणं. जर स्वामी येऊन काही सांगतात तर ते खरे उत्तर असते. एखादं पुस्तक अचानक उघडणं. स्वामी चरित्रसार उघडल्यावर तुमच्या प्रश्नाशी संबंधित भाग समोर येतो. एखादं वाक्य कुणी कुणाकडून ऐकणं. एखादी व्यक्ती अचानक तोच विषय तुमच्यासमोर घेते, हेही उत्तर असतं. मनातील शांतता किंवा अस्वस्थता. जर एखादा निर्णय योग्य असेल मन शांत होतं, चूक असेल तर बेचैनी वाढते. पक्षी, प्राणी किंवा निसर्गातून मिळणारे संकेत. कधीकधी एखादा कावळा, गाय किंवा आवाज संकेत देतो. स्वामींचं चित्र हलतं, प्रसन्न वाटतं. स्वामींच्या फोटोसमोर बसल्यावर एखादा दिवा उजळणे, सुगंध याचा अर्थ सकारात्मक असतो. कोणीतरी अचानक स्वामी म्हणत भेटतं, हा संकेत असतो की स्वामी तुमच्या जवळ आहेत. चुकीचे निर्णय टाळण्यासाठी काय करू नये? स्वामींना अडथळ्यासाठी दोष देऊ नका. कधी निर्णय चुकला तरी ते तुमच्या भल्यासाठीच असतो. पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारू नका. जेव्हा एकदा स्वामी उत्तर देतात ते बदलत नाही. मंदिर, भोंदूबाबा यांच्याकडे धाव घेऊ नका. स्वामी समर्थ स्वतः सर्व समाधान देतात. स्वार्थासाठी स्वामींना प्रश्न विचारू नका, जसे की त्याचं नुकसान होऊ दे असले प्रश्न अजिबात स्वामींना सांगू नका. स्वामींचा साक्षात अनुभव. एका भक्ताने विचारलं, स्वामी मला कोणत्या नोकरीत यश मिळेल? त्याने स्वामींच्या फोटोसमोर बसून मनात विचार केला आणि स्वामी चरित्र सार उघडलं. तेव्हा पहिलं वाक्य होतं, तो दक्षिणेस गेला आणि कार्यसिद्धी झाली. तो पुण्याहून हैदराबादला गेला आणि तिथेच त्याला नोकरी मिळाली. स्वामी समर्थ तुमच्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत, प्रश्न सोडवणारे नव्हे. त्यांच्यावर श्रद्धा ठेवा, योग्य प्रश्न विचारा आणि मन शांत ठेवा. स्वामींना प्रश्न विचारल्यावर उत्तर येणार नाही असं होणारच नाही, पण त्यासाठी शुद्ध अंतःकरण, श्रद्धा आणि संयम हवे. जय जय स्वामी समर्थ.